हर बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुझी ओ सारे. ए उठतो वहिलो प्रथम एका उठो. अपना आदमी आ गया. चलो, अपना आदमी आ गया. झोप, नंतर काय तर कर. हे बघ कसे झोपलेत. आज सकाळी सकाळीच आंबोळ्यात पोळी. निमे झाली आहेत काढून.
तकली होत चाललेली.
माझे नाही सपवले नाही खाऊन खाऊन. उठ. हे बघा, निमे पोळी काढून झालेले आहेत. तर आता आपण खाऊक सुरुवात करूया. त्या दोघांनी केले नाही आहे.
ती दोघे येतील ते तर बसते.
कोण मग एक पोळी दे, गरम पोळी दे. येतो गरमच जाते पण. अरे, डायरेक्ट घरात काय? वा वा, मुंबईली काय? बाजूक राहा, बाजूक राहा. भाकरी नाही आता. ए दात पाडक्या, ए, थंयच थांब, थंयच थांब. हा तो कोण बघ, चेकिंग करून घ्यावा आमचं जा काय.
थांब नाही जरा थांब.
हम्म.
ए भाऊ कुठे आहेत?
<laughs>
काय बघता आधी ताई थंय चिल्लय म्हणता होय.
अय गुंडू.
पा काका कुठे आहे?
गो, थांब, हात लावू नको.
काका कुठे आहे? अरे दत्ता कुठे आहे? दत्ता, दत्ता कुठे आहे? कोण आहे?
दत्त्या म्हणून माझ्या का सांगून देतो.
धर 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 धर.
खाऊक ना आणलं आवरा बघता खाऊ का.
बाबा आणि पप्पा एक कंदील तयार करतात. दिवाळी इली. हम्म? कश बघू काय.
मंडळी नमस्कार, एस एम Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणखी एक व्हिडिओ स्वागत आहे. आज दिवसभर सध्या घाई चालली आहे, त्याच्यामुळे पहिलं टेक घेऊ भेटलं नाही, तो आता घेतोय कारण आज हा काकाचो बड्डे साठावा म्हणजेच भाईचो बड्डे आमच्या, आणि त्याच्यासाठी सगळी तयारी चाललेली आहे, ती तुमका मध्ये मध्ये दाखवेन. आणि त्याचबरोबर आम्ही भात कापताना त्याच्यामुळे सगळं व्हिडिओ रिमिक्स झाला, त्यामुळे समजून घ्या व्हिडिओ कसं काय झालं. वेळ भेटा तसं व्हिडिओ केलेला. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग आता चाललंय ऋषीकडे कणकवलीत बॅनर आणू. चला तर मग. हा हा कणकवलीत दिला आणि समोर सीन बघा या ऋषीच्या दुकानाकडे रेडियम आर्ट्स, तर त्याच्याकडनं आपण बॅनर घेऊया. चल दे, मग टाइम नाही, लवकर दे. कोण छे हरकुळ खुर्द काय म्हणतात बरे आज? पैसे दे भाई, दे नाही तर नको दे, फुकट हा. ओपन करून बघू काय नको ना, कशा काय परत दुडूचा आणते नको, चल जाते असाच घेऊन. होय
आता ह्यो माझो हिडवो करून दिलो हा.
पांढऱ्याची ना पांढऱ्याची सासू आठ सालात वारली या, आठ सालात.
अरे वा, शाळेत जावा नाही तर भात कापूक चला आमचा. हम्म.
तुम्ही माहिती तू तुका कसा माहित ते
ओ मॅडम.
होय का?
दिवशी मी म्हाळा गेलोय पांढऱ्याकडे.
हम्म.
बघ तकडे काय कोणतरी व्हाया.
सगळे आता जातात.
गो जनक्या,
ए ए ए मेल्या वर्षा वाट वाट केलं तशी त्याचा काय त्या करून जाऊ वाट नको मेले.
कर कर कर. बाबू पूर्वी काय होता भात कापताना ना हे शाळेत ह्या शाळेत कामा केले ना अगदी बघ तुकाराम धनगर ऐक सीताराम तेली शाळेत केले काय आमच्या म्हाताऱ्याने सासऱ्याने काय सांगायचा तुझे कोयते घालून ठेवते तुझा काय
मी नाही होत पूर्वी. हा
अगोदर ते लोक ऐकत
घालून ठेवते काही जावायचं क शेतात हे जायाचे नाही म्हणायचे नाही. ऐकलं बाबी?
हे मेले ह्यांका कोण नाही ऐकाचा.
कारण काय इतकी सुताराची या होती मान्यता होती.
आता काय नाही, मोबाईल सगळं
हा
आमचे भिवळे भिवळे बघला ना तिथे का बांधित ते.
हो
हे तर ऑनलाईन माणसा मागवतले,
तेव्हा पैसे देत होता
ऑनलाईन माणसा मागवतले भात कापू.
माझं तोंडवरची मी भाव कापून मस्त केल्या ना केल्या
हम्म. होते का आज पेपर फाडतले. एका कंपनी देऊ गेला अभ्यास करू.
छान केल्या ना खाल्यान पण तुका वाटला काय खाल्यान नाही का
जानू गो जानू, या अभ्यासाक नाही हिला बतावणे मारू गेले होते.
कोण
ह्या काय
नाही खरोखर म्हणजे करूच ना.
मग
आज काय खरा नाही मुंगसांचा कोंबडी नेत आज मुंगसांचा, आज मुंगसांचा खरा नाही.
आज आज त्यांका साकट ना.
माझा कापूचा आयला. हा
मी कापलंय माझे ते दोन उडवलं आणि वरती जरासं कापलं. कापू काय नाही रे, का कुठं गोळा करून होणार नाही रे.
झालाच मग माझा हा झाला कापून.
हायला ए मग तुझ्या काकी तिकडे रान मारूक मशीन होय, ते काय करतला?
एकच कोपरं असतो कापूचं. खयची घेत?
हे इथं काढून घेऊन जा मग.
चल मग चल
हा होय नाही बाकी टवळी बिवळी तकडे मी नाही येतलं.
तर आता नाही, आता नाही.
तू रान मारायचं आणि मशीन आणून जागावर पुन्हा पोचते.
चल हे मारवायच
चल.
नाही रे बाबा, सांगत नको.
फक्त अशी वाट जाण्यापुरती रे.
कर तू, तू काय तर कर आणि ये आणून दे.
नाही नाही पाय जाण्यापुरतो.
माझा काही एक विषय नाही.
चल मग ह्या लावून दे मग.
काय होय नाही घराकडे बॉबी नाही.
तेवढं ना आता.
तेवढंच आहे कापूचं. म्हणजे अचानक पाऊस इलो, जेवणा बिवणा सगळा बाजू टाकून आता सगळे भात जोडू गेला. भात जोडूचं म्हणजे काय, आधी चा बाहेर कापलेला आहे ना, आता एकटा आधी वाड्यात टाकू का, नंतर जोडूचा बघूया.
आज मग कसलो एसी बसवलेलो होतो.
हम्म असे भारी आहे. मी झोपले असते खराच.
बरा इलो तर बरा होय की नाही ठेवल्या मग.
हा
गरम गरम बरी लागता.
होय तर
आधी मापवून का होई.
ते काय तर विचारता नाही.
अरे बाबू एक मोठो मा बारको तरी आमचं म्हणत ते एक चपाती खाते बाबू, एक चपाती घे. मग ते दोन चपात्या नुसतं भात नको देऊ.
हम्म सगळी तयारी चालली आहे फुगूची. ब्लॅकमॅन काय करता बघूया. पडतो आणून झालवा व्यवस्थित ढवळ. फुटलो फुगो फुटलो.
चिल्हा तांदूळ
या काय मग फिरा गेले मागाशी.
अरे मगा
वहिनी,
वाप मारक लागले. काय करता?
सिक्स्टी चालू आहे.
मी सिक्स्टी फाय.
झाला रे. बघितलं काय करतो? क्लिअर.
वा. काय केलं आज मगापासून? काय आहे?
संध्याकाळचे आता साडेसात झाले आहेत आणि सगळी मंडळी वाडीतली हळूहळू जमता बड्डेसाठी. हे बघा.
माका देवा. चला.
ते म्हणून थोडा पाठी घेऊ का? असा दे, असा.
त्याच्या डोळ्यात घाल.
कॅप करू दे. झूम झूम करून घे.
काय त्यांचे फोटो मापत आपला पहिला नंबर लावून घ्या. थांब थांबा, सुरुवात करू.
लवकर आवरा.
अरे होय, रसमलाई आहे.
तकडे ए काय ना मागवलेले वाजून दे आता सगळा, नंतर कोण ऐकणार नाही. पुष्पा पुढे. काय काय कोण खाया? थांब, फोटो काढते.
दिसतच दिसतच फोटो ना ती दिसणार नाही.
ती ती पुढे येते.
ओके.
सगळ्यांका जोड्यानेच बोलूया म्हणजे कमी वेळ वाचत तिथं.
हा सगळ्यांनी जोड्याने जेवा म्हणजे कसं वेळ कमी होईल. थांब काहीतरी हाणलं ना.
होय.
होय होय पण जोड्याने चिली. तकडे कंटाळली आहेत फॅमिली. होय वैतागले आहेत. तो केक वितावतलो आता. हा लाव गो पटपट, पाठी वाट बघतो. का कॅन्सल कर. तू हर बार दिन ये आए, बार बार ये गाए तुझी सारे. Happy birthday to you, happy birthday to you. Bar bar दिन ये गाए.
बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तू जियो हजारों साल ये है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday. ए ए नको, ए ए नको दे पप्या, ए नको पप्या, नको. ए नको ना फोडू, कशाक फोडता? अरे पेटी आणि हय होती काय केक उचला. हा हे तू माका दे,
ये तुझ्या आई थोडी का रे. कोण आहे का हवा?
धर खा,
केक हो केक हा.
घे भात वाढतोय. अरे चिल्लर पार्टी या सगळी, जेवतली कमी आणि टाकतली जास्त. सध्या तू पण यांच्यात टाकू नको यांच्या ग. काय गो कसलो विषय हा? अरे संचित
थांब रे, पाणी थांब ना.
हम्म भरवतास
हा पेटो पेटो लाईट पेटो.
इथं कोण आणखी जाऊचा?
काय तुका तुका मुद्दाम आधी जेव बसवलं नाही तर त्यांच्यासोबत मस्करी करतलस.
फोटो काढतो. आवडतं हा त्याला.
काय
गावचं जेवण आवडतं त्याला.
होय ए गोल गोल वाले वाडा आमका.
असं काय करतो? थांब माका आता.
<laughs> तुका ये वाढ
एक लिंबू दे वैष्णव. धर.
बस झालं, ओके.
माझं मला घाम कसलं फुटला मारणार आणि काय घालत दमलंय सकाळ सकाळपासून वाढतं यो.
कुर्ल्यांका जाऊया वाढून. हम्म, सकाळपासून वाढता. बसलो माझो पार्टनर, ह्यो दमलो वाढून.
थांब घालू.
अरे गरम कसला होता?
कोणा किती जेवण
तू आ तू आधी रसो वाढ.
ते नको, ते नको.
मग वाट बघित बस. ते नको.
चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तर सगळ्यांचा जेवण आणि झाला, सगळी कुत्तत नुसते इली आहेत ते. माझं जेवण अंगावरती येईल, झोप येता माका पण. चला पुन्हा भेटू पुढच्या वेळेत. उद्या भात पण कापूक जाऊचा, सगळ्यांना घेऊनच जाते. तुम्ही पण चला व्हिडिओ मार्फत. चला टाटा बाय बाय.